पंजाबराव डख सर आज आंतरवालीमध्ये आलेले आहेत आणि इथं आल्यानंतर जरांगे पाटलांची त्यांनी भेट घेतलेली आहे.
स्वयंसेवक इकडं नवीन फुल येणार नवीन फुल.
सर, तुम्ही हवामान अंदाज सांगता अगदी अचूक, पण हे सरकार आपल्याला जे आरक्षण द्यायला पाहिजे ते देत नाही, त्याच्याबद्दलचा तुमचा जो अंदाज आहे तो सांगा.
जर कोणी आवाजामध्ये रूममध्ये असतील तर त्यांनी बाहेर या. आवाज येतो त्या रूम मधल्या बांधवांना
आणि
मी या ठिकाणी माननीय जरांगे पाटील यांना माझा पाठिंबा देण्यासाठी आलो होतो, त्यांना माझं पाठबळ देण्यासाठी आलो होतो.
बाहेर या.
त्यांना मी एवढंच सांगितलं की तुम्ही काळजी घ्या, तुम्हाला महाराष्ट्राची गरज, महाराष्ट्राला तुमची गरज आहे, महाराष्ट्राला तुमची गरज आहे.
आणि सगळ्यांनी त्यांना साथ द्यायला पाहिजे, म्हणजे सर्व नेत्यांनी.
साथ नाही, सगळं महाराष्ट्र पेटून उठलं आहे. सगळे घरोघरामध्ये समजा सगळेजण म्हणजे सगळ्यांची साथ आहे जवळपास टोटल महाराष्ट्रामध्ये सगळीकडे फिरलो तर सगळीकडे मध्ये खूप साथ आहे सगळ्यांची.
बरोबर, मग सरकारची साथ मिळायला पाहिजे त्याच्याबद्दल.
भेटणार आहे, सरकारची साथ जो द्यावाच लागणार. माझं एक म्हणणं आहे, असं कसं देत नाही आणि घेतल्याशिवाय राहणार नाही मराठा समाज.
धन्यवाद. आपण बघतो की आता पंजाबराव डख सरांनी सांगितलं की त्यांचा हवामान अचूक अंदाज असतो आणि सरकारबद्दलचा अंदाज सुद्धा अचूक राहील.
मंदिरासमोरचा डाव्या बाजूचा परिसर फक्त महिलांसाठी राखीव आहे. कृपया आपण बांधवांना विनंती आहे, या परिसरातून आपण समोर या. सर्वांना विनंती कळकळीची, पायऱ्यावर बसलेले बांधव, पायऱ्यावर बसलेले बांधव मंदिराचे आपण समोरून या.
धन्यवाद.